कळमदरे तालुका चांदवड येथे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या भरघोस निधीमधून पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी गावास मिळाल्याने या विशेष कामाचे लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. कळमदरे गाव हे डोंगराच्या कुशीत बसले असून कळमदरे गावाला शेतीसाठी व पिण्याच्या पाण्यासाठी खूप मोठी समस्या नागरिकांना सहन करावी लागत होती. डोंगरामुळे या ठिकाणी मोठे फॉरेस्ट एरिया असून यामध्ये वीस लाखाची धरण, त्याचबरोबर पाझर तलाव रिपेअरिंगसाठी एक कोटी बहात्तर लाखाचे व सिमेंट कॉन्क्रिटीकरण चार कोटी अठ्ठेचाळीस लाखाचा निधी मिळाला. त्याचबरोबर जलजीवन मिशन अंतर्गत घर घर जल ही केंद्राची योजना वापरून येणाऱ्या काळात कळमदरे गावात पिण्यासाठी पाणी उपलब्ध होईल. यामुळे पाण्याच्या टाकीचे लोकार्पण करण्यात आले व शेतीसाठी सर्वात जास्त निधी पाण्यावरती खर्च करून कळमदरे गावाबरोबर शेजारील गावांना पण याचा खूप मोठा फायदा होईल. त्या ठिकाणचे पाण्याचे पूजन सुद्धा डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस कार्यक्रमाला तालुक्यातून बहुसंख्य नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. भाजपाचे तालुकाध्यक्ष मनोज शिंदे यांनी आपल्या भाषणात नागरिकांना सर्व कामाचा हिशोब देत कळमदरे गावाला खूप मोठ्या प्रमाणात गावाला खूप मोठ्या प्रमाणात राहुल आहेर यांनी निधी दिला असे सांगितले.
या गोष्टी करत असताना दादा इथून मागे तुम्ही आम्हाला खूप खूप भरभरून दिलं आणि इकडून पुढून भरून भरभरून देणार. मी चार दिवसापूर्वी कळमदऱ्याचं पूर्णची पूर्ण भौगोलिक क्षेत्र महसूलमध्ये गेलो काढलं, त्याचं व्हॅल्युएशन काढलं. मला तोच अनुभव मनोज दादा शिंदे यांच्या गावातून आला. तर म्हणलं कळमदऱ्याचं पूर्ण क्षेत्र किंमत काढली, किती निघली? सात कोटी सव्वीस लाख रुपये. आणि दादांनी आत्ताच आम्हाला एका टर्म मध्ये पंधरा ते वीस कोटी निधी या गावाला दिला. कळमदऱ्याच्या क्षेत्राची किंमत, कळमदऱ्या क्षेत्राची किंमत सात ते साडेसात कोटी आहे. आणि ह्या देव माणसाने आपल्याला छाती टोकपणे सांगतो, आपल्याला पंधरा ते वीस कोटी रुपये दिले. आजपर्यंत न भूतो न भविष्य या गावामध्ये एवढा निधी आपण आणलेला आहे. आणि इथून पुढे पाण्याचे प्रश्न दादा, राऊत धरणाचं पाणी आमच्या गावामध्ये पडलं पाहिजे, दुसरं हॉस्पिटल झालं पाहिजे. आणि सर्वात मोठे आमचा डोंगरगाव ते कळमदरे रस्ता, तिथं आम्हाला जायला पण रस्ता नाही, तो कोणत्याही या क्षेत्रामध्ये घेतला पाहिजे. आणि आमच्या डोंगरामध्ये परत चांदरवाडीपर्यंत तुम्ही मला तो पंचवीस पंधरामध्ये तो दिलेला आहे.
आणि लोकार्पण सोहळा त्या टायमाला पण आपण आले होते आणि आता पण आपण आले तर खूप असा पुन्हा नेता आपल्याला होणे नाही. खऱ्या अर्थानं मळ्यातली काळोबा वळ असेल, बारबाई मळा असेल, बामणदरा असेल, सिंगल फेजच्या पद्धतीनं आपण सिंगल फेज मागित असताना दादांना दादांना
सर्वे करायचं किंवा शास्त्रोक्त बघायच्या ऐवजी प्रत्येक जण म्हणतो करून टाकू.
म्हणणं फार सोपं आहे. खरं त्या चारीला आज आपण जवळजवळ सव्वीस कोटी रुपयाची पाईपलाईनचं आपलं काम हे तिथं शेवटच्या सहीसाठी थांबलेलं आहे आणि त्याच्यामुळे भविष्य काळामध्येही आपल्या जे काही जलसंधारांचे कामं असतील हे जलसंधारांचे कामं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला करायचे आहेत. आज आपल्या ह्या गावामध्ये एक आनंद आम्हाला होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं गाव जरी छोटं असलं तरी ह्या कामाची पावती मी एका रूपाने बघतो की एवढ्या मोठ्या प्रमाणे तुमचं गाव आज इथे उपलब्ध झालेलं आहे. नाहीतर आज गावामध्ये कोणी जरी गेलं तर चार आठ लोक पण गोळा होत नाही. राजाभाऊनी तीन दिवसापूर्वी मला सांगितलं होतं की एकदम अचानक कार्यक्रम नको घ्यायला, मला दोन दिवसाचा अवधी द्या आणि मी माझं पूर्ण गाव गोळा करतो. खऱ्या अर्थाने राजाभाऊनी आज त्याच्या गावामध्ये एक काम चांगलं उभं केलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या सर्वांचा विश्वास या दोघांवर राहून राजाभाऊच्या मागे आज तुम्ही इथं उपलब्ध झालेला आहे. भविष्य काळामध्येही आपल्या गावाच्या ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या हक्काने आमच्यापर्यंत या. सगळ्याच गोष्टी काही राजू भाऊ असतील किंवा मेजर असतील यांनी सांगायची गरज नाही. आपलं कोणीही आपल्या हक्काचे कामं इथं सांगू शकतो. सिंगल फेजिंगचा एक जो विषय निघाला, अनेक ठिकाणी सिंगल फेजिंगचे कामं झाले, आमच्या एकाचं सिंगल फेजिंगचं काम अजून राहिलंय, तेही तुमचं होईल याची काळजी तुम्ही बाळगू नका. आज पण सिंगल फेजिंगच्याही पुढे जाऊन आता आपल्या तालुक्यामध्ये सबस्टेशनवरनच आपण फीडर सेपरेशन करतोय, त्याच्यामुळे डिसेंबर पर्यंत आपल्या तालुक्यामध्ये पूर्ण ठिकाणी सिंगल फेजिंग होणार आहे. त्याच्यामुळे आता जे आपल्याला सिंगल फेजिंगचे जे गट्टे जे लागतात त्याची गरज पडणार नाही. या इथं आपल्याकडे बिबट्या बिबट्याचा वावर जास्त असतो किंवा आपल्या पशुधनाला त्याच्यावर हल्ले होतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपण सिंगल फेजिंगसाठी इथं मागणी करत होतो. काही कामं मागचे जरी झालेले असतील, एक दोन जे कामं राहिले आहेत किंवा भविष्य काळातही या डिसेंबर पर्यंत तुमचा अख्खा शिवार हा फीडर सेपरेशन होऊन तिथं सिंगल फेजिंग पोहोचणार आहे.
यावेळी योगेश ढोमसे, पंढरीनाथ खताळ, डॉक्टर नितीन गांगुर्डे, कैलास गुंजाळ, राजू पाटील, डॉक्टर देवरे, ज्ञानेश्वर सूर्यवंशी, शांताराम भवर, बाजीराव वानखेडे, वाल्मिक वानखेडे, देविदास आहेर, मनसूरभाई मुलानी, अमर व्यापारी, पिंटू भोईटे, दिगंबर वाघ, मेजर वाल्मिक पवार, राजू पाटील, बाळा पाडवी, संतोष सलादे, कैलास खैरे, मनोज जाधव, साईनाथ कोल्हे, अण्णा शिंदे, श्रीहरी ठाकरे, गणेश ठाकरे, रवी गांगुर्डे, अंबादास ठोंबरे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रमेश गांगुर्डे यांनी केले व गावातील सर्व तरुण तडफदार नागरिक व युवा कार्यक्रमाला उपस्थित होते. कळमदरे ग्रामपंचायत सरपंच निलिमताई नंदकुमार जाधव, मेजर सुनील गांगुर्डे, सुरेश गांगुर्डे, ताईबाई पवार, नैना वानखेडे, चंद्रभागा वानखेडे, ग्रामसेवक तेवरे मॅडम, विठोबा जाधव व ग्रामपंचायत कर्मचारी संदीप वेताळ व विलास वेताळ यांनी कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.